नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. Vishal Patil Satpati. पाहिलं असेल तुम्ही मागे त्या व्हिडिओमध्ये आपल्याला मासे भरपूर कमी भेटली. आज आपण दुसऱ्या लोकेशन चाललो आहोत. दुसऱ्या लोकेशन जाऊन आपण जाळी टाकणार आहोत. तिकडे किती मासे भेटणार ते आपण व्हिडिओच्या माध्यमात पाहू शकतात. चला पाहूया आपली बोट कशी चालते. बघा, लाटांच्या वेदना जोरात चालले आहेत. एकटा एकटा पाहिलेला बरं आहे. काय कोते वगैरे आले का नाही?
दोन तीन दोन पाणी आलेले, एक टप्पा किरकोळ आलेले.
चालेल चालेल. चला आता आपण पुढे जाऊन बघूया ना लोकेशन दुसरा बदलून जाळी टाकूया पुन्हा.
जाऊन टाकूया, जाळी टाकूया आता.
चला बाय बाय. चला मित्रांनो, आपण दुसऱ्या बोटला विचारलं आहे का दुसऱ्या लोकेशन जाऊन आपण जाळी टाकणार आहोत. चला, आपली बोट आता चालत आहे, दुसऱ्या लोकेशन जात आहेत. पाहूया, आपण दुसऱ्या लोकेशन जाऊन जाळी टाकणार आहोत. पाहू शकता तुम्ही. होय मित्रांनो, आपल्या बाजूला धनलक्ष्मी बोट चालत आहे. मित्रांनो, आता बावटी टाकणार आहोत पहिलीच. टाकून दे बावटी. टाकले बावटी.
माझा राजा र, दर्या राजा र.
जाळी टाकायला सुरुवात करत आहे.
लाटा तुफान सजलाय.
पाहूया, आपली जाळी टाकायला सुरुवात आहे. वाऱ्यावर देखील आपल्याला बावटी टाकायला पण जमत नाही. पाहू शकता मित्रांनो, वारा पण भरपूर आहेत. पाहूया मित्रांनो, आज वातावरण पण खराब आहे, पावसाची शक्यता आहे. पाऊस आला तर आपल्याला खूप वेळ जाईल. पाहू शकता मित्रांनो, सुरुवात आहे. पाहूया मित्रांनो, जाला उचलायचे काम चालू आहे. या आला आहे. हा सरगा आला, दुसरा सरगा आहे. हा सरगा आहे दुसरा. काढून दाखव.
काढून दाखव. काय? अरे वा, तिकडे काय आला रे? पाहू शकता तुम्ही आता आपली जाली उचलायची बाकी आहेत. चला पहा मित्रांनो, हा गोल्डन फिश आपल्या जालीवर आला आहे. दाखव मित्रा कसं किती कोता किती मोठा आहेत. आणि हा पण जालीला अडकला आहे बघा, पाहू शकता तुम्ही. आता जाली पाहूया. ए जाईल तो आणि कोते आले आहेत. उचल त्याला, उचलले, उचल वर बघ, जाईल बघ, जाईल बघ. हा पाहिलं तुम्ही मित्रांनो. पहा मित्रांनो, जालीवर घेतला आहे कोता आणि बाजूला पण सरगा आला आहेत. साईज पण त्याची मोठी आहे, किती बघा, 5 ते 6 किलोच असेल साईज बघा, मोठी आहे साईज. जालीला काय मासे आले आहेत ते. आणि आपल्याला कोते आले आहेत गोल्डन फिश पाहूया. आणि कॅरेटमध्ये सुद्धा पापलेट आहेत बाजूला, आणि 2 मोठे शिंगाळे आहेत, मिक्स मावरा पण आहेत, दाताल आहेत, पाले आहेत. पाहू शकता. पाहूया आपल्याला काकाने उचलला आहे शिंगाडा मोठा ना. आता आपली जाली अजून बाकी आहेत. पाहूया पुढे किती मासे येतात त्याहून व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. आणि दुसरा सरगा देखील आला आहे, सरगा देखील चालू आहे. नमस्कार मित्रांनो, सर्व जाले आता उचलून झाले आहेत ना. आता सर्व मासे पॅकिंग केले जातील. आता आपण घरच्या रस्त्याला चाललो आहोत. चला मग व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. पाहूया मित्रांनो, बर्फ देखील फोडण्याचं काम चालू आहे आणि पापलेट पॅकिंग चालू आहे. पाहूया रात्रीच्या वेळी घरी जाताना आपल्याला पाऊस देखील भरपूर आहे. पाहू शकता तुम्ही, 6 कोते भेटले आहेत, तिथे पॅकिंग चालू आहे. वारा पाऊस असल्याने आपला कोली बांधव काम करायला थांबत नाही. पाहूया मित्रांनो, दाखवा मित्रांनो. हा पहा किती मोठे आहेत बघा. आणि बाजूला शिंगाडा पण आहे. हे शिंगाडा दाखव रे.
शिंगाला दोन दोन शिंगाळे भेटले, ते पण पॅकिंग. बागी लोक आपली जाला गुंतून झालेली ती आता काढायला देखील लागलेत. आणि आता आपण चाललो घरी. पाहूया घरचा रस्ता. पहा मित्रांनो, आज शिंगाल्याचे खिम्मा करणार आहेत. पाहूया. पाहू शकता मित्रांनो, आपण रात्री काल संध्याकाळी आपल्याला दोन शिंगाळे भेटलेले, त्याच्यात खिम्मा करायला लावला. पाहू शकता तुम्ही आज. पहा मित्रांनो, शिंगाल्याची कटिंग कशी केली जाते खिम्म्यासाठी. पाहू शकता मित्रांनो, आपण आता समुद्राच्या किनाऱ्याला आलो आणि शेवटचा आपला आहे हो बोया. खोल समुद्रा दिशेने आल्यानंतर या बोयाच्या समोर येऊन आपली बोट फिरवायला लागते. पाहू शकता तुम्ही. पाहिलं मित्रांनो, सर्व बोटी आपल्या अँकरवर किनाऱ्याच्या बाहेर थांबून राहिल्यात आणि भरतीच्या वेळी सर्व बोटी आपल्या खाडीमध्ये आणल्या जातील. पाहूया मित्रांनो, सर्व बोटी आपल्या एकाच्या पाठीमागे एक चालल्या आहेत. समुद्राला आल्या भरती, आता आपली बोट सर्व खाडीमध्ये घेऊन जेटीवर लावण्यात येतील. चला, आपण आता आलो खाडीमध्ये सातपाटीच्या दांड्यावर. तर पाहूया, आता आपली बोट खाडीमध्ये आली आणि आता जेटीवर लावणार आहेत. पाहू शकता तुम्ही. पाहिलं मित्रांनो, आता आपली बोट जेटीवर लावले आहे. पाहू शकता, जेटीवर आली, धक्क्यावर लावले. जेटीवर लावून आता मित्रांनो, जेटीवर बोट घेऊन आलो होतो. आपली दुसरी बोट वैशाली देखील बाजूला आली, ती पण आपल्या बाजूला लावणार आहेत. वैशाली न्यू, पाहू शकता तुम्ही.
पहा मित्रांनो, आपली बोट जेटीवर लावून झाले आहेत. हा व्हिडिओ इकडेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.